महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात खरं तर आक्षेपार्ह वक्तव्य सो कॉल्ड पत्रकार prashant koratkar यांनी केले आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे. Prashant koratkarवरती त्वरित कारवाई व्हावी अशी प्रत्येकांची इच्छा आहे आणि प्रत्येकांची मागणी आहे. prashant koratkar आणि सोबतच इंद्रजीत यांच्यामध्ये जे काही संभाषण झालं, जे काही कॉन्व्हर्सेशन झालं, याचा ऑडिओ क्लिप व्हायरल झाला. मात्र या ऑडिओ क्लिपमध्ये किती तथ्य आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवव्याख्याते आहेत विलासजी, त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. काय सांगणार आहात? एक व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र त्या संदर्भात पेटलेला आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल अशा पद्धतीचे वक्तव्य, अशा पद्धतीचे शब्द वापरणे कितपत योग्य?
मी ह्या गोष्टीचा सर्वप्रथम मी निषेध करतो. तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, हे कसं आहे, हल्ली आजकाल तुम्ही महाराष्ट्रात कोणी येतं एखादी गोष्ट स्टेटमेंट देतं आणि कोणी काही बोलेल, फक्त एक असं कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करायसाठी, स्वतःला पब्लिसिटी मिळण्यासाठी म्हणून असं करतं. पण ह्या बाबतीत, ह्या लोकांच्या बाबतीत ठीक आहे, पण हे जे पंचवीस वर्षाचे पत्रकारिता ज्यांनी केली असं तुम्ही म्हणता, ते लोक जर असे स्टेटमेंट देत असेल अतिशय निंदनीय गोष्ट आहे. पहिली गोष्ट तर त्यांचं वाचन, त्यांनी एक अभ्यास करायला हवे. तुम्हाला मी ती गोष्ट सांगतो, बाजीप्रभू देशपांडे ज्या वेळेस ज्यावेळेस पावनखिंड ज्यावेळेस होती त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना त्यावेळेस ते स्वतः ते म्हणाले की लाख मेले तरी चालेल पण जगाचा पोशिंदा जगला पाहिजे, म्हणून तुम्ही जावं, कारण स्वराज्यासाठी तुमची तिथून तुम्हाला गरज आहे, म्हणून तिथून महाराज तिथून ते गेले. आणि ह्या गोष्टीमधून असले जे लोक आहे एखादे शौर्य कमी करत आहे, एखादी विद्वत्ता कमी करत आहे. तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य फक्त इतकंच आहे की या असल्या काही गोष्टी करून आपण जातीपातीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण प्रत्येक महापुरुषांना आपण हे करून टाकले, डिव्हाइड करून टाकले. ही गोष्ट बरी नव्हे, येणाऱ्या पिढीसाठी ही गोष्ट बरी नव्हे. आता मला तुम्ही सांगा, एकाच एकाच जर एकाच पक्षामध्ये जर किंवा एकाच पत्रकारितामध्ये किंवा एकाच एकाच जातीचे लोक राहू शकतात का? नाही राहू शकत. ह्या ज्या महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली.
हाच मुद्दा होता की ज्या महाराजांनी एवढ्या जातींना एकत्र करून स्वराज्याची स्थापना केलेली आहे त्या महाराजांबद्दल अशा पद्धतीचा कमी अभ्यास ठेवून असे वक्तव्य करून एकंदरीतच प्रत्येकांच्या भावना ज्या आहेत त्या आज दुखावलेल्या आहेत. अशा व्यक्तीच्या अगेन्स्ट काय कारवाई व्हायला पाहिजे? आज गेली दोन ते तीन दिवस झालेली आहेत, कोरटकर फरार आहे आणि पोलिसांनी अद्यापही त्याचा शोध लावलेला नाही.
माझं तर असं मत आहे की जे कोणी असे वाचाडवीर असेल, जे कोणी असे महाराजांबाबत जे स्टेटमेंट देत असेल, एकेरी उल्लेख करतात, यांच्यावर कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. आणि माझं तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पण माझं आव्हान आहे की तुम्ही असल्या काही गोष्टीला थारा देऊ नका. असले जे काही लोक आहेत त्यांना वेळेच्या वेळीच तुम्ही ठेचायला पाहिजे, कारण हा प्रवृत्ती येणाऱ्या काळासाठी बरं नव्हे. कारण असं येईल आणि कोणीही पण असं स्टेटमेंट देऊन जाईल आणि आपल्या महाराजांच्या बाबतीत असं काही हे होईल, हे बरं नव्हे. तर हीच माझ्या तुमच्या माध्यमातून इच्छा आहे की याच्यावर कठोरात कठोर शासन झालं पाहिजे.
मॉर्फ केलेला आवाज आहे असं कोरटकर याचं म्हणणं आहे. ज्या पद्धतीनं व्हायरल झाला व्हिडिओ आणि ऑडिओ, त्यानंतर त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की हा माझा जो आवाज आहे तो ए आय द्वारा मॉर्फ केलेला आवाज आहे.
किती खरं वाटतं यामध्ये? कारण संपूर्ण जर का संभाषण आपण सात ते आठ मिनिटाचं ऐकलं तर खूप काही सांगून जातं ते संभाषण.
जर हा आवाज माफ केला असेल तर पहिली गोष्ट त्यांनी पळायला नको होतं, त्यांनी पोलिसांच्या समोर जाऊन त्यांचं जे काही कारवाईला ते त्यांनी समोर जायला हवं होतं, पण ते पळाले. कारण याचा अर्थ ते त्यांचाच आवाज आहे, मी इतकं तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. कारण त्यांचं जे संभाषण आहे आणि जे स्वतः त्यांचा जो एक मीडियामधला जो आवाज आहे तो सेम आवाज आहे. ठीक आहे, पण जर तुम्ही त्यांचं असं म्हणणं असेलही, पण माझं म्हणणं आहे मग तुम्ही का बरं इथून गेले? तर ही गोष्ट कसं आहे, जर तुम्ही त्या गोष्टीला सामोरी जायला पाहिजे होतं, इतकंच माझं यावर मत आहे.
छावा मूवी नंतर यूथ जो आहे देशाचा, त्यांच्या मनात पण कुठे तर एक जी आदर आणि जो सत्कार यायला पाहिजे किंवा ज्या भावना यायला पाहिजे तो स्पष्टपणे आपण बघायला मिळतोय. अधिकाधिक नॉलेज त्यांच्यामध्ये जात आहे. अशा पद्धतीच्या मूवीज अजून पण महाराष्ट्रामध्ये यायला हवा, देशात यायला हवं किंवा शासनाने यासाठी काय पाऊल उचलला पाहिजे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं असं मत आहे की शासनानं कसं शासनानं तर ह्यापेक्षा कसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी जे गडकिल्ले आहे त्याचं संवर्धन आधी केलं पाहिजे, की जग आपला राजा कोण होता हे जगाला कळलं पाहिजे आणि जगातून लोक आले पाहिजे आणि आणि आपल्या येणाऱ्या पिढींना पण आपल्या माहीत झालं पाहिजे. जर तुम्ही आज हे पुतळे बनवता, पुतळे हे शिव छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक नाही, गडकिल्ले हेच छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. ह्या गोष्टीचं आधी संवर्धन केलं पाहिजे आणि जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढींना आपल्या महाराजांचा इतिहास माहीत झाला पाहिजे. आज तुम्ही छावा पिक्चरच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहीत झालेला आहे. दहा पंधरा वर्षापूर्वी आपल्याला फक्त तुम्ही पाहिलं कधीच कोणाला इतिहास माहीत नव्हता, फक्त आपल्याला आपण शाळेत शाळा कॉलेजेसमध्ये शिकत होतो, फक्त बाबर आणि अकबरचाच आपल्याला इतिहास शिकवला गेलेला. त्याच्यामुळे अशी जनजागृती होणं जरुरी आहे की कसं आहे की आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या धर्मासाठी आपल्या महापुरुषांनी काय केलं हे येणाऱ्या पिढीनं कळायला हवं.
अर्थातच तुम्ही एक शिव अभ्यासक आहात, तुमच्या मार्फत कधी कोणी तुम्ही म्हणजे कधी असा प्रयत्न केला की विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून हे नॉलेज त्यांच्यापर्यंत पण पोहोचवण्याचा किंवा पुढचं काय पाऊल असणार आपलं?
मी मी स्वतः एक शिवव्याख्याता असल्यामुळे शिवचरित्राच्या माध्यमातून मी ह्या गोष्टीची जनजागृती मी नेहमीच करतो. आणि शिवचरित्र हा कसा आहे, हा डोक्यावर घेऊन नाचण्याचा विषय नाही, तो डोक्यात घालण्याचा विषय आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्लॅनिंग, तुमच्या स्ट्रॅटजी जर तुम्ही तुमच्या आयुष्यात आत्मसात केले तर तुम्ही तुमच्या क्षेत्रातले शिवाजी होऊ शकता. छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श ठेवून. तर हेच मला तुमच्या माध्यमातून असो किंवा मी स्कूल कॉलेजेसमध्ये पण जातो, मी ज्या महाराजांचे व्याख्यान पण करतो, ह्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. आणि माझं याच्यावर फक्त इतकंच मत आहे, आपल्याला एखाद्या गोष्टीचं माहिती नसेल किंवा मला पण नसेल तर मी त्या गोष्टीचं आपण वाचन आधी करायला हवं, त्यानंतरच आपण कुठल्याही गोष्टीची आपण त्यानंतरच आपण आपलून त्यानंतरच आपली स्वतःची प्रतिक्रिया द्यायला हवी. माहीत नसेल तर बोलू नये, बस इतकंच मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे बस.
तर आपण बघू शकतोय की ज्या पद्धतीनं prashant koratkar याने एक वक्तव्य केलं, एक नाही त्या संभाषणामध्ये जर का आपण बघितलं तर असे अनेक शब्द वापरलेले आहेत जे महाराष्ट्राच्या भावना ज्या आहेत त्या दुखावलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दलचे आक्षेपार्ह शब्द, या शब्दांमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि यानंतर prashant koratkar याचा शोध लागावा, त्याला लवकरात लवकर पोलिसांनी आपल्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कठोर शिक्षा व्हावी अशी महाराष्ट्राची इच्छा आहे. अनेक जागेवरती prashant koratkar याच्या अगेन्स्ट खरं तर आंदोलने सुरू आहेत आणि त्याला लवकरात लवकर ताब्यात घेण्याची इच्छा जी आहे ती महाराष्ट्र व्यक्त करत आहे. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.